हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. तर भावा बहिणींना, सकाळपासून हो का झंपर कापत होती, इतकं डोकं ना डोकं दुखायला लागलं, जेवण नाही केलं. हे काय आता अपूर्वाला जेवण आणायला लावलंय, आता जेवण करते. सकाळ धरणं बटाटा केलं होतं ना म्या चुलीतलं,
हम्म. आणखीन.
चुलीत भाजलं होतं सकाळी बटाटा. हे काय जेवण करते आता, जेवा या सगळ्यांनी. मस्त असं वांग्याचं कालवण केलेलं आहे, दाखवते तुम्हाला. हे काय वांग्याचं कालवण, चपाती, पुरी खात्या सीताफळ. सकाळी भाजलं होतं म्या चुलीत बटाटा,
हम्म.
एवढंच राहिलं.
हम्म.
खायला आण ना गोड गोड खायला आण. तर जेवायला या भावा बहिणींना सगळ्यांनी. मस्त असा बेत आहे हो का. बटाट्याच्या नुसत्या साली ठेवल्या ते आहे का, खाऊन टाकलं बटाटा हो का. <laughs> साली ठेवले ते चुलीत भाजलं होतं, लय झालं मी चुलीतलं बटाटच खाल्लं नव्हतं. ये जेवाय सकाळचा. <laughs> हम्म. मुंग्या झाल्यात का त्यात?
हम्म.
हा,
त्यात पिशवीत झालं, त्यात नाही झालं.
मोटर आणली नीट करून आता. नवरा गेलता नवरला, पुरींचा बाप मोठं काम करून आलं ते. होय, सकाळीच अपूर्वा म्हणत होते धुणं धाणं कधी करायचं मम्मी. अपूर्वा किती काम करणार आहे माहिती आहे का तुम्हाला? अख्खं धुणं धाणं ती करणार आहे, त्याच्यामुळेच तिने मला विचारलं. होय अपूर्वा,
मग नाही का करू लागत मी?
लागणार ना, मला माहित आहे ना तू किती काम करणार त्यात.
भांडे धुवू लागणार.
हा, किती वाजता जेवते मी? होय,
5.
5:30 वाजल्या, 5:30. मानपाट एक झालं ना माझं. वांग्याचं कालवण घेते ना उलसक. वांग काल आणली होती वांगी. जेवला का रे?
हा.
काय खाल्लं?
वांग.
वांगच खाल्लं होय. अरे लागा 5 5:30 वाजले ना, तुला माहित नाही किती वाजल्या? मग अपूर्वा पाणी आण. भुकाचा टाइम होऊन गेला गडे भावा बहिणींना, जीवच वाटाना. खाते बळच पोटाला. टोमॅटो चपात्या का तिथे.
केला का नाही अभ्यास? हा, हिंडून हिंडून आला का सगळ्या दुनियात? कर ना घरी जाऊन अभ्यास, पळ.
त्यातले डाटा आहे तुला घरी बसून त्याचा अभ्यास झाला देईन तुला.
आज पाण्याची मोटर टाकायची भाऊ बोर मध्ये. ये ना बायडा ते
हा.
ये.
यायचं बाय घातलं भिजाय
हा.
आपलं कणका लागत तरी काय. सकाळी भिजला तर परवडलं असतं. मला वाटलं आहे मी घातलं भिजाय एवढं करा करा लागलं बाय मला.
हम्म.
काय करू मग आता?
जरा घरी कर ना ते अभ्यास ते दिले परीक्षा.
काय केली ती भाजी आज?
वांग.
मी आणली बाय सकाळी पावशेर बाई.
कशी होती?
काय मी नाही विचारलं बाय, मला कुठं मला रोज आणायचे. भाजीच बघावं लागेल उलशी.
जळा लाग.
जुईनी ग जुईनी. मी दिवशी खुडी होती, म्हणजे मला खोडायची मग मी पडली बाय गप.
हम्म.
म्हणजे याची लेकरं बाळ खायचे.
जळा रोग पडला.
मार्क पडले का नाही?
मी जाते घरात आपण. झालं जेवण भावा बहिणीनं. बायडा बसली.
त्या लोकांनी मला
तिला देणार नाही मी जिलाबी.
नको देऊ बाई, खातो तुला मोठी व्हायची.
मला खाऊन पिऊन जाडजूड व्हायचंय. होय.
त्यांनी ओळखी जरी ना कुठं गेली असेल मी आता.
काय? हा?
मी कुठं गेली असेल.
तू मुंबईला, पुण्याला, दिल्लीला, गोव्याला, हैदराबाद, बाँड्रीच्या बाहेर सगळीकडं. हा.
पण ती लोक आल्यावर ओळखीच ना मला.
हम्म. मग मग बघ, अशी ओळखली असते कोणी तुला?
आणि मला कोणी काय म्हणलं त्या लोकांना सांगितलं विषय सांगता मला कोणी काय म्हणलं
हम्म? नाही, तुला ओळखलं असतं का कोणी?
हे.
शरडावाले बायडा त्या हिथंच ओळखत होते का नाही?
हम्म. हम्म.
हा.
अरे जाऊन ती ज्वारीची माणसं आली ती म्हणले मुंबईवरून आलो म्हणले तुम्ही बाडाच्या ना म्हणलं हा.
हम्म. हा.
हे तू नव्हती.
हा.
गेले माघार जीप घेऊन आले. मी म्हणलं मी चहा हा म्हणलं मी चहा करते.
मग तू खुश झाली का?
म्हणले बाडा मावशी आम्हाला चहा नको आहे, तुम्ही नजर पडा म्हणून मी फिरतो.
हम्म.
मला हसायला दिली आज.
असं ना. बघा तुमच्या पूनम ताईला भेटायला आल्यावर बायडा आत्याची आठवण, म्हणजे बायडा आत्या बायडा आत्याला वळखतात लगेच.
पण काय मग कुणी पिढीचं लगीन कर पटकन.
हम्म. बघा कसं करायचं
जागा तेवढी मार लुगडी गेली.
आहे का बघा. लग्न कर म्हणते पियाचं. आता हिच्या लुगड्यासाठी मी लगीन करू का लेकराचं एवढ्या एवढ्या? हम्म.
तर बाय काय करतो मग
बायडा आत्याचा उपास आहे, नाही तर माणसाला बघत बघत खाते.
एखादच.
हम्म.
हा म्हणजे त्याची वळणाची जोडीदारी सांभाळून वळणाची. तुला नाव ठेवते मला नाही.
मग <laughs> आहे का नाही?
<laughs> तुला नाही, तुला ठेवते नाव, मला नाही ठेवते.
कशाला पडून बोकांडी घेऊन गाडी.
लय पाण्याची तानातान झाली.
नाही जायला सांग
हा, लय पाण्याची तारांबळ झाली. होय,
उद्या उद्या मी जे आता लवकर सकाळ सकाळ उद्या बस ना मोटर लवकर जाईन आणि तिला दगडावर देईन टाकून. 8 वाजता दे.
मोटर कुलपाच्या आत ठेवणार आहे मी बायडा त्या.
पण अगं चालू झालं आम्हाला नाही द्यायची.
कुलूप
असू दे, पण तू नाही काय चालू.
एकदा चालू होणार त्या वेळात जर तुम्ही आलात पाणी भराय तर ठीक आहे.
नाही आम्हाला काय करायचं बा. नको.
ज्या वेळेस मी चालू करल ना त्यावेळेस तुम्हाला पाण्याला यायचं तुम्ही. आता हाताने चालू करून पाणी भरायचा विषय खतम.
खट.
अत्याचार. <laughs> हाताने चालू करायचा विषय बंद. लय पैसे घातल्यात तिला.
मग फुकट आलं काय?
हम्म.
फुकट आलं.
लय पैसे घातलं मोटरीला भाऊ बहिणीनं. अजून टाकायची हो का, मोकळच आहे ते दिसतंय का? तोंड बांधून ठेवलंय त्याचं. मोटर तो का तिथं ऊन हाय, नीट करून आणून ठेवली तो का
ते बाबा कळायचा म्हणजे म्हणजे यायचा.
माग. हम्म. म्हणजे टाकायची आता. माझं धुणं धाणं पडलं या. रात्रीचा दिवस करीन, दिवसाची रात करीन, पण मोटर त्याच्या टाकन. होय बाबा बहिणीनं,
हे कुठे गेला संजय?
चला लेकीला आणायला.
पेपर नाही तुला श्रीगोंद्याला.
आज श्रीगोंदून आला यायचा का? बाबा गेल्या.
हा, चला भाऊ बहिणींना बाय बाय सगळ्यांना. ए बाय करे. आणि कुठनं कुठनं बघताय सांगा म्हणा मला.
मला कुठं बघायचं ती जोर बघा.
हा, कुठनं कुठनं बघताय सांगा म्हणाव.
पूनमताई जोडीदार पूनमताई माहिती मी तुम्हाला पाणीच नाही द्यायची.
हा, चला भाऊ बहिणींना.
हे झालं माहिती जोडीदार पाणी नाही देत.
हा, जोडीदाराने पाणी नाही देत. मग काय तर जोडीदारणीचा 8 दिवस काय हाल झाल्यात काय हाय का माहिती कोणाला? हा,
अगं माझं ग, माझं ग,
जोडीदारणीचं काय अवस्था झाली? जोडीदारणीला लेकरन बाळण ह्यांना एवढं पाणी कुठून आणायचं? हम्म, तुझं होऊ दे ग एकटा जीवन सदाशिव.
माझं नाही का आलं.
एकट्या जीवाचा हाल झालं तरी काय नसतं. आता वैयक्तिक माझं एकटीच झालं असतं तर काय नसतं वाटलं. चला मग भाऊ बहिणीनं लय झालंय बिल. Bye bye.